महत्वाचा मुद्दा म्हणजे काय माहितीये आपण एखादा बिझनेस स्टार्ट करतो आता फॉर एक्झाम्पल आम्ही इथे शिर्डीमध्ये म्हणजे इथे शेजारी जे गाव आहेत खेडेगाव कणकुरी त्या गावामध्ये आम्ही आमचा आयटी फॉर्म चालू केला जातो आपण त्याच स्टुडिओमध्ये बसलोय अक्षरशः ते लोक पॉडकास्टसाठी येत आहेत आणि अगेन इट्स अ पेड पॉडकास्ट आम्ही स्पष्ट बोलतोय पेड पॉडकास्ट आहेत तर त्या पेड पॉडकास्टसाठी येतात तर आम्हाला लगेच कॉपी केलं जात आहे आणि कॉम्पिटिशन तयार केली जाते वी नो दॅट की आपली एक स्वतःची काहीतरी स्ट्रॅटेजी आहे आपल्याकडे स्वतःची क्वालिटी आहे परंतु या कॉम्पिटिशनला हसल करण्यासाठी मला माझ्या फील्डचे सूत्र भेटले पण जे नवीन अपकमिंग येणारे लोक आहेत जे नवीनच बिझनेस चालू करतात इथं पाणीपुरी टाकले दुसऱ्या दिवशी त्याच्यासमोर दुसरं पाणीपुरी टाकतो ते त्या ठिकाणी माघार घेतात का बिकॉज त्यांचं मिशन व्हिजन क्लिअर नसतं ते तक धरून ठेवत नाही मग अशा वेळेस आपण काय करायचं सिंपल आहे इंडियामध्ये तर कॉफी पेस्ट धंदा चालणार आहे ठीक <laughs> आहे त्यातल्या त्यात महाराष्ट्र म्हणजे लोकांना एक तर बिझनेस कळत नाही एवढा चांगला ते कॉफी पेस्टनीच ट्राय मारणार आहे त्यावेळेस काय करा माहितीये का मार्केट कोलॅप्स नक्कीच होणार आहे फक्त तिचा पेशन्स कामाला येईल <laughs> आणि परमेश्वर पण आहे ना परमेश्वर चेक करत राहतो कुणाची किती लायकी आहे जर आपल्यासोबत जर एखादा आपल्याला कॉम्पिटिशनला आला कदाचित तो जर आपल्यापेक्षा चांगला पेशन्स ठेवत असेल आपल्यापेक्षा चांगली सर्व्हिस देत असेल आपल्यापेक्षा चांगली क्वालिटी देत असेल तर कदाचित देवानी त्याच्या त्यालाच बनवलेलं आहे त्या बिझनेससाठी कदाचित तुम्ही संपणार आहे म्हणून तुम्ही तुमचे रिथिक स्टँडर्ड ठेवा समजा फॉर एक्झाम्पल प्रोडक्ट बेस असेल समजा आमचं फूडचं प्रोडक्ट आहे तर कस्टमर सोबत कनेक्शन एवढं ठेवा आणि त्याला त्याला वाटलं पण घरातलं आहे आपला क्वालिटी हा भाग नंतरच आहे कनेक्शन चांगले ठेवा मी तर बऱ्याच चहाच्या शॉपवरती बघतो की कुपन देताना लोक बघत पण नाही आमच्या कुठल्या पण शॉपवरती आम्ही हसतो पहिल्यांदा म्हणजे स्माइल दिल्यानंतर बा, चहा का पितो हे बरं हा माणूस चहा पिण्याचं कारण काय तो टेन्शन मध्ये किंवा एक आनंद झालेला आहे किंवा काहीतरी चांगल्या गोष्टी त्याच्या आयुष्यात घडताय किंवा काहीतरी वाईट गोष्टी घडताय त्याच वेळेस माणूस चहा पितोय तुम्ही एकदम तोंड म्हणजे खाली बसलेले किंवा तोंड पाडून बसलेले हा धरा सर घ्या सर तिथून असं जर बोलले तर मे बी कदाचित तुमच्याकडे परत हाय सर नमस्ते सर बसा सर घ्या सरच्या तर कदाचित चांगला सेल येणार मी सांगतो ना आम्ही शिर्डीमध्ये मध्ये चार चार हजार सेल केलेले एका शॉपवरती याचं रिझन एकमेव की आमचं कनेक्शन चांगलं होतं आमच्या त्याच वेळेस खूप सारे मोठे मोठे ब्रँड्स जे की पुणे मुंबईवरून शिर्डी मध्ये लॉन्च झाले होते बट आमच्या सेलला पाच लिटरचाही फरक नाही पडला कारण कस्टमर कनेक्शन होते पहिले दोन दिवस एक दोन दिवस पडणारच आहे कारण लोक तिथं ट्रायलला जातात बट कनेक्शन चांगले ठेवा लोक तुमच्याकडे रिव्हर्स होऊन जातील आणि चेक करा स्वतःला पेशन्स ठेवा ज्यावेळेस परमेश्वर प्र, प्र, आपल्यावरती लेवल वाईट आणतो हो ना सर त्यावेळेस मला असं वाटतं की ती लेवल फक्त ह्याच्यासाठी असती की आपल्याला मजबूत करायचं असतं आणि देव परीक्षा बघत राहतो भो तुझी लायकी किती आहे देवाला कदाचित जर मला चांगलं द्यायचं असतं ना म्हणजे खूप चांगलं जर मला बनवायचं असतं ना देव मला परीक्षा घेणार कारण माझं वैयक्तिक मी चेक केलं मला लॉकडाऊन वर सारखी परिस्थिती आली भरपूर साऱ्या प्रॉब्लेम आयुष्यातले जेवढे नाही काही प्रॉब्लेम असतील तेवढे माझे दोन हजार वीस मध्ये आले त्या पिरियडला मी तर निर्णय घेतला होता पोलीस भरती करू कॉम्पिटिशन पण वाढलेलं होतं पण म्हटलं यार देव माझ्यासाठी काहीतरी चेक करत असेल मी सिम्पल पंधरा मिनिटं मेडिएशन चालू केलं आणि त्याच्यातून मला रिसोर्सेस भेटत गेले आणि मी बिन झालो आज किती पण काही पण आलं तरी मी माझ्या स्वतःला बॅलन्स ठेवू शकतो त्याचं कारण काय माझ्यात पेशन्स हा नावाचा प्रकार आलाय तो लगेच तुमच्यात नाही येणार हळूहळू तो येऊन जाईल म्हणून जर कॉम्पिटिशन आलं तर स्वतःला मजबूत बनवा की मला लढायच या कॉम्पिटिशन सोबत आणि देव आपली परीक्षा चेक करतोय कॉन्टॅक्ट देवाशी ठेवा ऑटोमॅटिकली कॉम्पिटिशन पण जाईल नंतर तुम्हीच म्हणताना काय आपण छोट्या छोट्या गोष्टींना घेऊन बसलो होतो असं लाईफ मध्ये नंतर होईल बरोबर